डॉक्टर हनुमंत धर्माकारे यांच्या निर्घृण हत्येमध्ये जो मुख्य मारेकरी आहे शेख ऐफाज शेख अब्रार यास मध्य प्रदेश येथील धार जिल्ह्यातून अटक करण्यात आलेली आहे. ज्याच्याकडे हा आश्रयाला होता तो शहजाद शाह मनसूर शाह याला सुद्धा या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे. या गुन्ह्याच्या तपासामध्ये मुख्य मारेकरी शेख ऐफाज शेख अब्रार याने गुन्हा करण्यासाठी वापरलेली motorcycle Honda Shine M H एकोणतीस बी जे शहाऐंशी ब्याऐंशी ही हस्तगत करण्यात आलेली आहे आणि माननीय न्यायालयाने या दोन्ही आरोपितांना दिनांक पंधरा तारखेपावेतो दहा दिवसाची पोलीस कोठडी रिमांड दिलेली आहे. आरोपीने आता पावेतो जी कबुली दिलेली आहे आणि जी माहिती विचारपूस करताना, इंटरोगेशन करताना दिलेली आहे, त्यामध्ये त्याचा भाऊ हड्डी याचा दोन हजार एकोणीस मध्ये डॉक्टर हनुमंत धर्माकारे यांनी वैद्यकीय औषधोपचारामध्ये केलेल्या हलगर्जीपणामुळे तो मरण पावलेला होता. या कारणावरून त्याने ही हत्या केलेली आहे.